रामकृष्ण हरी. माझे एक पेशंट दर महिन्याला वारीला जातात. प्रत्येक वेळी येताना प्रसाद घेऊन येतात आणि हॉस्पिटलमध्ये सर्वांना देतात. रामकृष्ण हरीचे नामस्मरण करायला लावतात. त्यांचं नाव पण पांडुरंगच. या माघी वारीत आजरेकर फडात दर्शन घेऊन बाहेर पडत असताना अचानक मला एक हाक ऐकू आली. पाहतो तोवरच प्रसादाच्या पंक्तीतून उठून ते धावतच माझ्यापाशी आले आणि मग एकमेकांच्या पायी लागण्याची विनम्रता घडली. पंढरीतील या भेटीने ते इतके आनंदित झाले होते की त्यांना व्यक्त होता येईना, परंतु त्यांचा तो आनंद चेहऱ्यावर अगदी ओसंडून वाहत होता. डोळ्यात आदर, शब्दात कृतज्ञता, आपुलकीने पकडलेला हात, हाच तो निर्मळ भक्तीत बुडालेला भाव, आंतरिक स्नेह फुलवणारा, मनामनात बंध निर्माण करणारा. माऊलींच्या वाणीत सांगायचे तर मैत्र जीवांचे जपणारा भक्त भेटीचा हा आनंदमय सोहळा पांडुरंगाच्या रूपात पांडुरंग भेटीला. रामकृष्ण हरी.